मित्रांनो, प्रत्येक राज्याची खाद्यसंस्कृती वेगळी असते. आज आपण या ठिकाणी जे आहे ते दोन बोकड, अख्खे बोकड आहेत आणि यामध्ये खास करून विदर्भातील फेमस असणारी सळोई, जी की बंजारा कल्चरमध्ये याला फार महत्त्व आहे आणि जी पारंपरिक पद्धतीनं विदर्भामध्ये कशा पद्धतीनं बनवल्या जाते ती आज आपण बघणार आहोत. यामध्ये 14 किलो जे आहे तर ते आपलं साधं कंदुरी मटण आणि विदर्भातील मित्रांनो सळोई कशा पद्धतीनं बनवल्या जाते आणि जी खास करून बंजारा समाजातील ही पारंपरिक एक डिश आहे.
इयर पीस अलग से काही इयर हड्डी हड्डी
तर यामध्ये हे सध्या आपण इथे वॉश करून घेतल्यानंतर यामधील जे आपले चरबीचे पीसेस आहेत तर ते हे काढून घेण्यात येत आहेत, कारण याचा जे उपयोग आहे तर ते नंतर तुम्हाला मी सांगणारच आहो.
ये बगर पाणी रचनी.
या ठिकाणी आपल्या जे डाव्या बाजूला दिसत आहे तर ते हे कंदुरीसाठी आपण घेतलेलं आहे आणि जे उजव्या साईडला आहे मित्रांनो तर ते उजव्या साईडचं हे इथं आपल्याला जे सळोई आपण बनवणार आहोत, ज्यामध्ये मुख्य खूर मुंडी पण असते आणि खूर असते, त्यानंतर कलेजी, गुडदा आणि ज्यामध्ये आपण जे बोनचे पीसेस असतात ते याच्यामध्ये जास्त घेतलेलं आहे. आपल्याला दोन्ही साईडला एकाच याच्यावर शेगडीवर आपण हे घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी जे मसाले आहे मित्रांनो ते पूर्वीच टाकले जातात आणि विदर्भ स्टाईल वेगळं जे ग्रामीण भागामध्ये आणि खास करून बंजारा संस्कृती आहे हे इथे आता आपण साधारणतः 50 ते 55 मिनिट शिजून घेतल्यानंतर इथे आपल्या सळोई बनवायला सुरुवात झालेली आहे. हे ग्रामीण भागातील जुने जे जाणकार आचारी आहेत तर ते आपण खास करून या कार्यक्रमासाठी त्यांना बोलावण्यात आलं होतं आणि या ठिकाणी कमी तेलामध्ये ही कशा पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये बनवल्या जाते याची मित्रांनो डिटेल आपण जाणून घेणारच आहोत. परंतु हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, प्रत्येक विभागाची एक खास ओळख असते आणि काही खास जे आपण ज्याला पदार्थ म्हणूया ते प्रत्येक विभागाअंतर्गत वेगवेगळ्या पद्धतीनं बनवले जातात. आणि हे विदर्भामधील जी फेमस सळोई आहे जी बंजारा समाजामध्ये बनवली जाते ती कशा पद्धतीनं बनवली जाते, यामध्ये मसाले जे आहेत कशा पद्धतीनं घेतले जातात तर ते संपूर्ण आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणारच आहोत. तर आता ही जी चरबी सुरुवातीला आपण धुताना वेगळी काढली होती, ही चरबी या ठिकाणी सर्वप्रथम टाकण्यात येईल. आपण बघू शकता की बकेटमध्ये ही काढून ठेवली होती आणि या चरबीला साधारणतः 3 ते 3.5 मिनिट व्यवस्थित तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं आहे, कारण ही पहिले आपण बॉईल केली नाही. जे पहिले आपलं तंदुरीचं मटण होतं किंवा ज्याला आपण सळोईचं मटण होतं तर ते आपल्या उजव्या साईडला होतं, तर त्यामध्ये आपण हे फ्राय करून घेतलं नव्हतं. चरबी जी कमी काळामध्ये ती विरघळते म्हणून आपण आता या ठिकाणी आपण बघू शकता की आचारी जे आहेत ते त्या चरबीला व्यवस्थित फ्राय करून घेत आहे. साधारणतः याला वेळ जास्त लागतो, म्हणजे 3-3.5 मिनिटामध्ये हे चरबी व्यवस्थित अशी बारीक ती त्यामध्ये मिक्स होऊन जाईल.
उसका ही पानी छुटता. छुटता ना कडक हो जाती वो. तो फिर कच्ची डाले तो उसके ऊपर मांडे
कारण मित्रांनो, हा मटणामधील विदर्भामधील जो फेमस पदार्थ आहे, जो बंजारा संस्कृतीपासून विकसित झाला आणि आज म्हणजे हे जुने जे जाणकार आहेत, ज्यांनी म्हणजे वडिलोपार्जित हे बघून बघून शिकलेले आहेत आणि प्रत्येक ग्रामीण भागातली जी चव असते ते निश्चितपणे एक वाखाणण्याजोगी असते. कारण यामध्ये आपण जे आहे ते साधारण 14 किलो जे आहे ते तंदुरी मटणासाठी घेतलं होतं आणि 17 ते 17.5 kg हे आज सळोई बनणार आहे. तर ही विदर्भातली फेमस आहे. तर ही मेकिंग आपण शांतपणे बघू शकता की या ठिकाणी 3-3.5 मिनिट ही चरबी त्या ठिकाणी व्यवस्थित त्या गरम तेलामध्ये मेल्ट करून घेतली आहे. आणि यानंतरचा जो मसाला आहे मित्रांनो, तर तो व्यवस्थित बघा, कारण हा घरगुती बनवलेला मसाला आहे आणि काही रेडीमेड पॉकेट्स पण यामध्ये आहेत. परंतु यामध्ये सळोई मेकिंगमध्ये जे आहे ते मटन सिलेक्शन जे आहे, कुठले पीस घ्यावे हे जाणकार जुने जे आपले आचार्य आहेत ते त्यांच्या पद्धतीनुसार निवडत असतात. व्यवस्थित त्याला आपण बघू शकता की छान असं कमी आशेवर, मीडियम आशेवर हे या ठिकाणी चरबी या ठिकाणी तयार होताना आपल्याला दिसतं आहे. तर ही चरबी झाल्यानंतर मग पुढील साईडलाच आपण बघू शकता की इकडेही जे आहे तर ते कंदुरी मटण दोन्ही कामं ॲट अ टाईम मित्रांनो चालू आहेत. कारण हे जुने जाणकार आचारी आहेत जे की ग्रामीण भागामध्येच आपल्याला मिळतात. आणि यामध्ये जे मसाले आहे मित्रांनो, जे तेजपत्ता वगैरे, तर ते सुरुवातीलाच जे आपण कंदुरी आणि जे आपलं सळईचं मटण आहे तर त्या सळईच्या मटणामध्ये देखील अर्धे मसाले हे सुरुवातीलाच ते उकळ करत असतानाच त्यावेळेला टाकले होते. म्हणून आता पुन्हा एकदा हे आपण बघू शकता की फ्राय या ठिकाणी व्यवस्थित चरबी ही त्या ठिकाणी विरघळल्यानंतर मग पुन्हा नवीन जे मसाले आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे आहे, जे की या सळईला विदर्भ फेमस तसेच बंजारा समाजातील फेमस आणि खास करून विदर्भ व इतर महाराष्ट्रामध्ये जे आपण मटण बनवतो तर ही जो सळईचा प्रकार आहे मित्रांनो, हा विदर्भामधील यवतमाळ असेल, वाशिम असेल किंवा संपूर्ण जिल्हे ज्या ठिकाणी बंजारा समाज राहतो त्यांनाच सळई काय आहे ते माहिती आहे. किंवा ज्यावेळेला आपण विदर्भामध्ये पाहुणे म्हणून याल आणि आपलं जर कोणी ओळखीचं असेल तर अशा या सळईचा आस्वाद आपल्याला विदर्भामध्येच घेता येईल. विदर्भामधील जे काही अकोला, त्यानंतर बुलढाणा आणि यवतमाळ तर यामध्ये फेमस आहेच मित्रांनो. कारण येथील जे खाण्याची म्हणजे एक रंगत असते आणि ज्याला आपण लज्जत असते तर ती निश्चितपणे महाराष्ट्रातील इतर ठिकाणपेक्षा आपल्याला वेगळी असलेली दिसते. तर आता मसाले घालायला सुरुवात करूया. ही आपण जी कांद्याची पेस्ट होती तर ती कांद्याची पेस्ट या ठिकाणी आता हे चरबी टाकल्यानंतर हा मसाला व्यवस्थित पुन्हा कांदा पेस्ट जी आहे तर 1 ते 1.25 मिनिट या ठिकाणी मेल्ट होऊ द्यायची आहे. आणि हा कांदा व्यवस्थित कांद्याची पेस्ट जी आहे ती देखील आपल्याला 1 ते 1.5 मिनिट या ठिकाणी व्यवस्थित फ्राय ती होऊ द्यायची आहे. आणि त्यानंतर मग कांदा झाल्यानंतर इतर पेस्ट आपल्याला टाकायला सुरुवात करायची आहे. आणि यामध्ये एक महत्त्वाचं, जसं चरबी आहे मित्रांनो, तसा एक जो सिक्रेट मसाला असतो तो आपण सांगणारच आहोत. कांदा व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर हा जो लसण बारीक केलेला आहे तो लसण पण या ठिकाणी लसूण पेस्ट जी आहे, लसूण आणि आलं पेस्ट ही आपण या ठिकाणी घालणार आहोत. लसूण आणि आलं पेस्ट व्यवस्थित या ठिकाणी आपल्याला टाकल्यानंतर त्याला पण व्यवस्थित मिक्स करून या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि हा काही व्हिडिओ आपण फास्ट पण केला नाही, स्लो पण केला नाही, जो ज्या मेथडमध्ये आहे तोच तसाच आपण या ठिकाणी टाकत आहोत. आणि हे इतर जे आपले पेस्ट आहे, खोबरा पेस्ट, ती पण आपण या ठिकाणी आता टाकून घेणार आहोत. आणि यानंतर एक महत्त्वाचा मुख्य इन्ग्रेडियंट असतो मित्रांनो, ते म्हणजे यामध्ये बाजरा आणि ज्वारी तसंच आपलं चना डाळ ह्या सगळ्या गोष्टी पूर्वी भाजून आणि थोडे तांदूळ भाजून ते दळून आणले जाते. आणि याच्यासाठी याला घट्टपणा यावा, जे सळईचं मुख्य जसं चरबी ती जान आहे तसंच ही जान असते. तर ह्या ठिकाणी हे मसाले आपले हळद, मीठ, गरम मसाला आणि तिखट हे टाकून घेतलं आहे. आणि आता मग मुख्य जे आपला इन्ग्रेडियंट आहे यामधले, तर ते जे चना डाळ पीठ, तांदूळ पीठ हे मित्रांनो यामधील मुख्य पार्ट जो सळईला आपल्या रंगतदार आणि लज्जतदारपणा आणतो, तर तो व्यवस्थित या ठिकाणी भाजून घ्यायचा आहे. कारण यापूर्वी तो भाजलेला होता म्हणून तो 1-1.5 मिनिट झाल्यानंतर मग या सळोईला योग्य चव येणार. त्यानंतर हे आपले इतर घरगुती तयार केलेले गरम मसाला, काळा मसाला तो देखील व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आणि तो व्यवस्थित झाल्यानंतर मग यामध्ये थोडं पाणी जे की गरम केलेलं आहे, कारण मसाला आपला जळला नाही पाहिजे, त्याला व्यवस्थित त्याची टेस्ट आणि रंगत ही तशीच राहावी या दृष्टीने ती व्यवस्थित पाणी टाकल्यानंतर मग 1-1.5 मिनिट आणखीन. आणि ही पालकची पेस्ट आहे मित्रांनो, ज्यामध्ये आपल्या भाजीला एक वेगळी चव त्या माध्यमातून येतं आणि खरोखरच जी सळई आहे मग ती चांगली छान बनेल. आणि यानंतर मग आपले जे फ्राय केलेले सळईचे पीसेस आहेत ते टाकायचे मित्रांनो. आणि ही विदर्भ स्टाईल सळई, तर मित्रांनो ही विदर्भ स्टाईल SaloiBanjara समाजाची एक संस्कृती आहे, खाद्य संस्कृती आहे.
आराम से, आराम से थोड़ा.
ती आपल्याला बनवायची असेल तर यामधील जे इन्ग्रेडियंट्स सांगितलेले आहेत तर ते त्याच पद्धतीने घ्यायचे, कारण याच्या पीसेसमध्ये दोन जे बोकड होते त्याच्या मुंड्या आणि त्याचे पाय आणि जे स्पेशल आपलं जे लिव्हर वगैरे असतात ते सर्व यामध्ये आहे मित्रांनो. याचे डिटेल.